संविधान, स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाची गंगा दारोदारी पोहोचवणारे असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि त्यांना शिक्षणासाठी मदत करणारे असे लहुजी वस्ताद साळवे, आरक्षणाचे जनक म्हणजे मागासवर्गीयांना आरक्षण मिळावं यासाठी कोल्हापूर संस्थांमध्ये सर्वात प्रथम मागासवर्गीयांना माग महारांना आरक्षण जाहीर करणारे राजर्षी शाहू महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, कर्मयोगी गाडगे महाराज आणि मांगाचा मातंग करणारे असे डॉक्टर बाबासाहेब गोखले यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. आजच्या या अभिवादनाच्या दिवशी म्हणजे ज्या 18 जुलै 1969 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे कालबाह्य झाले. आपल्या या या जगातून ज्यांनी निरोप घेतला असेल साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या अभिवादनाच्या दिवशी सर्वप्रथम आपला मातंग समाज एवढ्या एकजुटीने जमला त्याबद्दल सर्वांचं मी टाळ्या वाजवून एकदा धन्यवाद व्यक्त करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला नतमस्तक होऊन ज्या महामानवानं साहित्य लिहिलं, साहित्य अण्णाभाऊ साठे, म्हणजे जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, गुलामीच्या या चिखलात का बसला, ए बाहेर एक वेणीवरती जाव गाव, अशा प्रकारचे साहित्य रचलं. अशा या अण्णाभाऊ साठे हे भारतरत्नापासून वंचित आहेत, हे आपल्यासाठी खूप खेदाची बाब आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर म्हणजे ज्या कादंबऱ्यावर चित्रपट निर्मिती झाली, मंजुळा नावाचा चित्रपट निघाला, वैजयंती नावाचा चित्रपट निघाला, त्या चित्रपटामध्ये जे कार्य करणारे जे कलाकार होते, ज्या कलाकार अण्णाभाऊ साठे यांच्या भिकेवरच म्हणावं लागेल, अण्णाभाऊ साठे यांच्या भिकेवर जे लखपती आणि करोडपती झाले, परंतु अशा या अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न भेटला नाही आणि ते या भारतरत्नापासून वंचित राहिले, ही खूप खेदाची बाब आहे. लता मंगेशकर मंजुळामध्ये, वैजयंतामध्ये लता मंगेशकर यांनी गाणे गाणे गायले. अशा या लता मंगेशकर यांना भारतरत्न भेटतो, परंतु अण्णाभाऊ साठे यांना भेटत नाही, हा त्यांचा अपमान आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की गुलामाला गुलामीची तालीम करून घ्या, तेव्हा तो बंड करून उठेल. तर अशा प्रकारचा बंड आपल्याला करायचा आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, यासाठी आपल्याला सर्व भारतामध्ये मातंग समाज एकजूट करावा लागेल. त्याचबरोबर बाबासाहेब गोखले असू द्या, मधुकररावजी कांबळे साहेब असू द्या, विष्णुभाऊ कसबे असू द्या, सचिनभाऊ साठे, सगळे समाजाचे नेते म्हणत आहेत की मातंग समाजाला 8% आरक्षण भेटलं पाहिजे आणि ते आपला हक्कच आहे. अपगड वर्गवारीनुसार मातंग समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी सुद्धा आमचं समर्थन आहे. त्याचसोबत अनेक महापुरुषांचे पुतळे या वाशिम जिल्ह्यात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवाचा पुतळा आहे, परंतु अण्णाभाऊ